आता मोर्चाला सुरुवात होणार आहे, तेव्हा सर्वांनी आपल्याबरोबर असलेल्या मोटरसायकली याच ठिकाणी कुठतरी साईडला लावायच्या आणि मोर्चामध्ये प्रत्येकाने चालत चालत आपल्याला निघायचंय. त्यामुळे मोटरसायकलवर कोणीही तहसील कचेरीकडे येणार नाही. गाड्या इथंच ठेवून सगळेजण निघतील.
माजी आमदार चला, भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये या मोर्चाला सुरुवात होत आहे. मोर्चाच्या ठिकाणकडे चला चला चला. कार्यालयाशी आलेला आहे, आलेला आहे, आलेला आहे.
भाजपचं सरकार आहे आणि या सरकारने सत्तेत येण्याच्या अगोदर शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो अशा पद्धतीची घोषणा केली होती, परंतु सरकारने शब्द पाळला नाही. सतत पडणारा दुष्काळ आणि होणारी अतिवृष्टी याच्यामुळे, या अतिवृष्टीमुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. शेतकऱ्याचं उत्पन्न निघत नाहीये. शेतकरी हा इमानदार आहे, तो कर्ज फेडायला तयार आहे, परंतु त्या कर्ज फेडण्याची त्याची ऐपत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी कर्ज फेडू शकत नाहीये. सरकारने सांगितलं आम्ही कर्जमाफी करतो, मग जर तुम्ही कर्जमाफी करणार आहे तर तुम्ही लवकर कर्जमाफी करा. जर तुम्ही कर्जमाफी करणार नाही तर आमचा शेतकरी आता पैसे भरणार नाही, कारण आमच्या शेतकऱ्याकडे पैसे नाहीत. आमचा शेतकरी इमानदार आहे, परंतु अतिवृष्टीने आणि सततच्या दुष्काळाने तो मेटाकुटीला आलेला आहे. त्याच्या मालाला बाजार नाहीये, त्याच्यामुळे तो अडचणीत आहे. तेव्हा या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांना मी सांगतो की तुम्ही घोषणा करून गप्प बसलात, मात्र बँका आमच्या शेतकऱ्यांना त्रास देतात. आमच्या शेतकऱ्यांना ज्या बँका त्रास देतात तो त्रास आमचा वाचला पाहिजे आणि तो त्रास आम्हाला झाला नाही पाहिजे. आता या ठिकाणी मी जाहीरपणे सांगतो की गावगावचे आपल्या कमिट्या तयार करू आणि बँकेच्या लोकांना गावबंदी करू. कर्ज वसुलीसाठी जर कोण तुमच्याकडे येत असेल तर त्या कमिटीला सूचना द्यायची आणि त्या बँकेच्या अधिकाऱ्यांचा बंदोबस्त आम्ही करू. मात्र एक रुपयाही बँकांना भरायचा नाही, कारण ही सर्व जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस यांची आहे, या सरकारची आहे. कारण त्यांनी शब्द दिलेला आहे, तो शब्द त्यांनी पाळायचा आहे. जर त्यांनी शब्द पाळला नाही तर शेतकऱ्यांना फार मोठा धोका दिलाय, अशा पद्धतीची भूमिका होईल. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांना मी हा इशारा देतो की आज आम्ही मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी शासनाला सांगायला आलेलो आहे की आमची लवकर कर्जमाफी करा, आमचा शेतकरी अडचणीत आहे, जगणं मुश्किल झालेलं आहे. जर तुम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी लवकर नाही केली तर याच्यापेक्षा मोठे आंदोलन करून आम्ही रस्त्यावरती उतरू, हा इशारा मी त्यांना देत आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, स्थानिक लेवलला या ठिकाणी जरी तहसीलदार चांगले असल्या, तहसीलदारचे कर्मचारी चांगले असले तरी सुद्धा तुमच्या माहितीसाठी सांगतो, सर्व्हर डाऊन असल्यामुळे रेशन कार्डची कामं, नावं समाविष्ट करण्याची, नावं कमी करण्याची कामं होत नाहीत. लोक तरसून या तहसील कचेरीतून माघारी जातात. मॅडम मस्त प्रयत्न करतात, मात्र मॅडम काय करणार, सर्व्हर वरून डाऊन असल्यामुळे. या सरकारला या माध्यमातून इशारा देतो की त्या सर्व्हरचा जो प्रश्न आहे तो ताबडतोब मार्गी लावा आणि तालुक्यातले प्रश्न सोडवा. लोकांच्या रेशन कार्डचे प्रश्न सुटले पाहिजेत. ज्या लोकांचे रेशन कार्ड केसरी आहेत त्या केसरी रेशन कार्ड धारकांना, जे पात्र आहेत मॅडम, त्या पात्र रेशन कार्ड धारकांना तुम्हाला सांगतो, जो अन्न सुरक्षा योजना आहे त्या अन्न सुरक्षा योजनेमध्ये त्यांना समाविष्ट केलं पाहिजे आणि त्यांना धान्य चालू केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे मित्र. दुसरी गोष्ट तुमच्या माहितीसाठी सांगतो, या ठिकाणी संजय गांधी निराधारचे पैसे गेली 6 महिन्यापासून कित्येक लोकांना मिळत नाही. ते लोक अपंग आहेत, अंध आहेत, वयोवृद्ध आहेत, ते कचेरीपर्यंत येऊ शकत नाहीत. त्यांचे काहींचे बँकेचे अकाउंट स्टॉप झाले म्हणून सांगितलं जात आहे. काहींचं बँक लिंक ह्याला बँकेला ते आधार लिंक नाही म्हणून सांगितलं जात आहे. ते लोक काही करू शकत नाहीत, घरी पडलेले आहेत, ते मरायला लागलेले आहेत. त्यामुळे मी तहसीलदार मॅडमला या ठिकाणी सांगतो, आपले तलाठी असतील, सर्कल असतील किंवा कोणते पण अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांना सूचना देऊन गावागावाचा सर्वे करून अशा लोकांची पेन्शन, अशा लोकांचे पगार चालू करा, त्यांना पैसे मिळू द्या, त्यांचे प्रश्न सोडवा, अशा पद्धतीची मागणी मी या ठिकाणी करत आहे आणि ही मागणी आमची मार्गी लागेल. आणि आदरणीय तहसीलदार मॅडम यांच्यावरती माझा विश्वास आहे, ते आल्यापासून त्यांचं काम चांगलं आहे, परंतु सरकारच्या वरच्या सर्व्हर डाऊनच्या परिस्थितीमुळे मॅडम सुद्धा डाऊन झाल्यासारखी परिस्थिती झाली आहे. आमचाही काय इलाज नाहीये. मॅडमला जाऊन मी नेहमीच भांडतो, पण मॅडम बी गप्प होतात, इलाज नाहीये. तेव्हा तहसीलदार मॅडम आमच्या सर्व प्रश्न सोडवतील आणि आजच्या मोर्चाची दखल घेतील अशा पद्धतीची इच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आदरणीय जयवंतरावजी जगताप माजी आमदार यांचे चिरंजीव शंभूराजे आलेले आहेत, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो आणि दोन शब्द त्यांना बोलण्याची विनंती करतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय.
आता एकच मिनिट, फक्त मला याचा विषय सांगायचा आहे. संजय गांधीचे आपण गावोगावी कॅम्प घेतलेले आहेत. आपले 3200 लाभार्थी शिल्लक होते, त्यापैकी आता 590 आपण कॅम्प घेतो, डीबीटी मध्ये हे करत आहोत.
मोठ्याने बोला.
तर आणि हे करत असताना आपण नवीन ज्या मीटिंग घेतो दर महिन्याला, म्हणजे शासनाने आपल्याला दर 3 महिन्याला मीटिंग घ्यायला सांगितलेली आहे, पण लोकांच्या अडचणी वाढू नयेत किंवा कधी आचारसंहिता लागली तर त्याच्यामध्ये अडचणी होऊ नयेत म्हणून आपण दर महिन्याला मीटिंग घेत आहोत. आणि त्याची पण कागदपत्र 590 लाभार्थी आपले राहिलेले आहेत, ते आपण करून घेत आहोत. सर्व्हरचा प्रॉब्लेम जो सांगितला तो महिन्यातला 23 दिवस सर्व्हर जर डाऊन असेल तर ही अडचण आपण कळवलेली आहे, लेखी कळवलेलं आहे. आणि अन्न सुरक्षेचा जो कोटा आहे त्यामध्ये आपण जितके शक्य आहे तेवढे लाभार्थी दिलेले आहेत. पण चळवळीच्या माध्यमातून आणि तुमच्या हे जे सगळा विषय आहे तो शासनाला वर कळवला जाईल, लेखी आपण कळवलेला आहे. फार्मर ID साठी आता हे खरं सांगायचं तर घरोघरी जाऊन मी स्वतः प्रचार केलेला आहे की ॲग्रीस्टॅकची संख्या वाढवावी म्हणून. त्यावेळी केलेलं नाही लोकांनी काम. आणि आता जो आहे तो टेक्निकल प्रॉब्लेम आलेला आहे, मेल ID तो झालाय, पण ह्याच्यावर पण तोडगा निघेल आणि 2 दिवसामध्ये हा पण विषय सॉल्व्ह.
बाबा सायलेंट करा ते.